एकतर वय वाढ मिळाली पाहिजे, नाहीतर आम्ही इथं थांबणार. तोपर्यंत आम्ही जाणार नाही, काही पण होऊ द्या.
अं, या ठिकाणची परिस्थिती तुम्हाला दाखवतो. ही जी जागा आहे आंदोलनाची, या जागेचं आपण बघूया. या स्मशानभूमी आहे सर.
स्मशानभूमी आहे सर.
स्मशानभूमीमध्ये रात्रीची वेळ आपण पाहू शकता. सर्व विद्यार्थी या ठिकाणी आहेत. पूर्ण रात्रीची वेळ आहे. या ठिकाणी कुठलंही जेवण नाही, काय नाही.
स्मशानभूमी आहे का काय दफनभूमी आहे?
नाही, स्मशानभूमी आहे सर, मागे दिसतील तुम्हाला, कबरी आहे सर पाठीमागे.
ही परिस्थिती बघा तुम्ही.
स्मशानभूमीमध्ये या ठिकाणी मुलं राहत आहेत.
या ठिकाणी आंदोलन कसं करू शकतो?
भयानक जागे आहे त्या ठिकाणी. ठीक आहे, चला. हॅलो, तुम्ही पाहत असाल मित्रांनो, आज या ठिकाणी आंदोलनाचा पहिला दिवस आहे. अद्याप पोलीस भरती संदर्भातली कुठलीच अपडेट आलेली नाही या ठिकाणी आणि कुठलीच अपडेट न आल्यामुळं या ठिकाणी विद्यार्थी आजही या ठिकाणी हजर आहे मैदानावरतीचे सगळे. कोणीच कोणताच विद्यार्थी कुठे गेलेला नाही. या ठिकाणी दिवसभर भरपूर मीडियावाले पण आलेले आहेत. सर्वांनी दखल पण घेतली, मात्र अद्याप कुठलाही निर्णय तसा आलेला नाही.
राजकीय पक्षांना त्या ठिकाणी कार्पेट दिलं जातं, त्या ठिकाणी त्यांना साऊंड सिस्टीम लावून दिली जाते, गेट बंद केलं जातं, त्यांना कार्पेट दिलं जातं, त्यांना व्ही I P treatment दिली जाते.
त्याच्यामुळं तुम्ही पाहत असाल या ठिकाणी.
परंतु हे जे विद्यार्थी आहेत यांना या ठिकाणी थडियाच्या इथं आंदोलन करावं लागतं. आणि हे देशाचं भवितव्य महासत्ता होणार आहे आपला भारत असं म्हणतात. कसा महासत्ता होणार? यांच्याशिवाय महासत्ता होणार आहे का? आपण बघूया. बघा बघा या ठिकाणी आणखी काही महिला आहेत, त्या ठिकाणी बसलेल्या आहेत. त्या महिला, बऱ्याच महिला आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया आपण की त्यांच्या काय समस्या
चला, महिलांकडून जाणून घेऊया काय समस्या आहे त्यांच्या. त्यांच्या काय समस्या. मोबाईल चालू करा रे सगळे आपले. महिलांकडून समस्या जाणून घेऊया काय समस्या. ती महिला बोललेली आहे, ती मुलगी अकोल्याची मुलगी ती आपली.
जाणून घेऊया. हा महाराष्ट्र महासत्ता होणार आहे, भारत महासत्ता होणार आहे.
हम्म.
आणि विद्यार्थी काय काय काय
चला ठीक आहे, एक मिनिट.
आमची कोणीच दखल घेत नाहीये. एकही मंत्री किंवा एकही आमदार इथला येत नाहीये. आम्ही शांततेत बसलोय, आम्हाला कसलीच सोय नाहीये. आम्हीच आमच्या पैशानी पाणी पितोय. बरं, आम्ही बसलोय तर इथं प्रशासन पण आम्हाला इकडं जाऊ नका तिकडं, आता वॉशरूमला महिला जाणार, मुलं वॉशरूमला जाणार, हे पण आम्ही करू नये का? तरी इथं कोणच आलं नाही, कुठलीच दखल नाही, काही नाही. सकाळी सात वाजता पण मी असंच ओरडत होतो आम्ही, एक संधी, एक संधी, एक संधी. आत्ता तुम्ही इथली परिस्थिती सगळी बघितली आहे. इथं मच्छर आहेत, सगळं आहे, तरी पण आम्ही इथंच बसलोय. जेवण नाही सकाळपासून, चहा बिस्किटवर आहोत. कारण की लांबून लांबून सर यायला पैसे नसतात हो आमच्याकडं. आम्ही कसं येणार ते तरी आम्हाला कळायला पाहिजे.
ते सरकारला तेवढं तरी कळायला. आणि तुम्ही म्हणताय इथं बसलोय, सरकार आम्हाला असं पण मारतंयच ना, घरी जाऊन पण मारायचंय, मग इथंच मेलेलं बरं ना. आमचे पाच सहा जण मेलेलीच आहेत विद्यार्थी, मग आम-, आमचा काय उपयोग आहे? शेती काबड कष्ट करून आम्ही जगणार, भाकरी आणि चटणीच खाणार. आम्ही काय स्वप्न बघतोय? सरकारी नोकरी. आणि ते पण असं म्हणत नाही की आम्हाला डायरेक्टच भरती करा, आम्हाला घ्या, आमचा फॉर्म भरा आमच्या पैशानी, पाचशे पाचशे रुपये फी घेता, हजार हजार रुपये फी घेता, त्यात पण घोटाळे होतात, तरी पण आमची ती पण नाही तुम्ही दखल घेतली. पण आत्ताची ही दखल घेतल्याशिवाय आम्ही एकच सांगितलंय, जोपर्यंत देत नाही तोपर्यंत जात नाही, तोपर्यंत माघार नाही. असंही मरू आणि तसंही मरू, भर पाऊस राव, ऊन राव, काही राव. आणि आम्हाला सवय, आम्ही भरती करणार ह्या मातीतलेच पोरं आहोत. आम्हाला रात्रीचं पण बसवलं, आम्ही भरतीला पण जातो, गावी गावी जातो. तर आत्ता काय, आत्ता तर आमच्या हक्काचा लढा आहे आणि तो आम्ही लढणार. त्याच्यासाठी सरकार कधी जागतंय ना ते पण आम्हाला बघायचंय. आणि यातला एकही जर विद्यार्थी गेला ना तर मग तुम्ही सांगा की खरंच की हे फक्त बोलतात का करतात. कारण की हे विद्यार्थी आज खूप पेटलेले आहेत. सकाळपासनं सर जे तळमळ होतीये ना त्यांची, जी नाही का पळताना मुलं बघतात, उद्या मुलांचं ग्राउंड आहे, अरे आमचं पण ग्राउंड असलं असतं, आमचं पण काय असलं असतं असं वाटतं ना. किती त्यांना तळमळ. आज आमच्या मनाला विचारा सर, जेवणाचा कोणीही विषय नाही काढला की सर आम्हाला जेवण द्या, आम्हाला फक्त संधी द्या हेच म्हणले. मग तरी पण हे सरकार का नाही जागं होते? एक टीम आमची गेली, तिथं पण काय फक्त विषय झालाय, तो विषय इथपर्यंत आलाच नाही. दरे गावात आमचे विद्यार्थी गेले होते, मुख्यमंत्री काय म्हणलं दोन दिवसात सांगतो, त्याचा पण काहीच नाही. म्हणजे हे काय चाललंय? फक्त आम्ही बसायचंय, बसू आम्ही, असं पण आम्ही आमरण उपोषण करू, काही करू, पण आम्ही इथनं हलणार नाही. शब्द घरात ना तसंच सांगून आलोय. आलो तर वर्दीचे सर इकडं बघताय का?
हा बोला, कॅमेरा तुमच्याकडेच आहे.
हा आलो <laughs> नाही आलो तर वर्दीचं काहीतरी फायनल करूनच, नाहीतर असं पण मरण तसं पण मरण, बस. तर सरकारने आमची दखल घ्यावी.
एक संधी, एक संधी मिळालीच पाहिजे.
आमचा हक्काच आहे. आम्ही काही तुम्हाला मागत नाही, तुमच्या खिशातले पैसे काही मागत नाही. आमच्या हक्काचं आहे ते आम्हाला द्या. आमचं आमच्या हक्काचं आहे ते आम्हाला द्या आणि आम्ही ते घेतल्याशिवाय इथून हलणारच नाही ना. रात्र असो, दिवस असो, ऊन असो, पाऊस असो, आम्ही संधी घेतल्याशिवाय हलणारच नाही. आम्हाला वयवाढ दिलीच पाहिजे तुम्ही.
पण घरी आई वडील वाट बघत असतील, मग मुलं वाट बघत असतील,
हो हो बघतायत, हो बघताय सर्व, पण स्वप्न पाहणं पण गुन्हा, पाहिलेलं स्वप्न सत्यात रूपांतर करणं हे गुन्हा आहे का कुणाचं सांगा? पाहिलेलं स्वप्न पूर्ण करायचं आहे, त्यासाठी बसणार आम्ही इथं.
आई वडिलांना तुम्ही काय आश्वासन देता?
आई वडिलांना सांगितलंय आंदोलनाला आहे पुण्यामध्ये असं असं वयवाढचं ते त्यासाठी चाललोय, सांगून आलोय त्यांना पण.
त्यांचं काय म्हणणं आहे? काळजी
का काळजी घे बोलल्या ते आहेत, म्हटलं मैत्रिणी आहेत, परत भरपूर मुलं आहेत, छत्तीस जिल्ह्यातनं मुलं आलेली आहेत, ते आहे सोबत बोलले, सांगितले सर्व आई वडिलांना पण.
तर आपण बघू शकता
सर
ठीक आहे.
पण आपण बघू शकता या ठिकाणी जे काय आंदोलन सुरू आहे त्यांना अतिशय बिकट परिस्थिती आहे.
हॅलो,
या ठिकाणी जेवणाची व्यवस्था काय, राहण्याची व्यवस्था काय, पावसाळ्यात हे हे आंदोलन घ्यावं लागतंय. आता पाऊस आपण बघू शकता की एवढं ढगाळ वातावरण आहे, पाऊस कधीही येऊ शकतो. जर का पाऊस आला तर यांची परिस्थिती फार बिकट होणार आहे, खूप बिकट होणार आहे. हे आपल्या भारताचं भवितव्य आहे, हे महाराष्ट्राचं भवितव्य आहे. ह्यांची बिकट परिस्थिती झाली तर याला जबाबदार कोण, हा एक प्रश्न निर्माण होतो. आपले नागरिक जबाबदार आहे का सरकार जबाबदार आहे का प्रशासन जबाबदार आहे, हे आपण ठरवायचं आहे. या ठिकाणी आणखी काही विद्यार्थी आहेत, त्यांच्या आपण
सर या
या विद्यार्थी
त्यांच्या आपण
तर ही भरती दोन हजार बावीस तेवीस आहे, त्यानुसार यांना ही भरती जसं की दोन हजार बावीस तेवीसची आहे त्यानुसार यांना वयामध्ये संधी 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 नाहीची, मुळात संधी नाहीची, त्यांचा हक्क आहे आणि तो हा हे सरकार त्यांचा हक्क हिसकावून घेण्याचा प्रयत्न करत आहे. आता इथला इथला प्रत्येक विद्यार्थी, प्रत्येक जिल्ह्यातून आलेले विद्यार्थी असे पाच प्रतिनिधी आहेत की जे गडचिरोली, चंद्रपूर असे असे लांब लांब ठिकाण सात सातशे किलोमीटर, सहा सहाशे किलोमीटर एवढ्या एवढ्या लांबून आलेले आहेत. आणि आमचं एकच म्हणणं आहे सरकारला, जोपर्यंत आमची मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत इथला एक पण विद्यार्थी कुठं पण जाणार नाही, भलेही मग काही पण होऊ दे. इथं आम्हाला स्मशानभूमीमध्ये ठेवलेलं आहे आणि इथं टेंट वगैरे काही व्यवस्था नाही, बसण्याची सुद्धा व्यवस्था नाही आहे. आणि इथं एक सुद्धा प्रतिनिधी असा आलेला नाही की इथं विचारपूस करेल एखाद्या तरी विद्यार्थ्याची. आता इथं महिला भगिनी सुद्धा तुम्ही बघितल्या इतक्या वेळ किती महिला होत्या त्या. आणि मेन आणि दुसरा एक मुद्दा म्हणजे एसीबीसी संदर्भात जे एसीबीसी संदर्भातले जे डॉक्युमेंट मुलांना भेटले नाहीत हे फक्त या सरकारच्या हलगर्जीपणामुळे झालेले आहेत. एसीबीसी संदर्भातले विद्यार्थी जवळपास महाराष्ट्रातले सात सत साठ ते सत्तर हजार असे विद्यार्थी आहेत की ज्यांना फॉर्म भरण्यात फॉर्म भरता आला नाही, त्यांचं वय बसत बसत असून सुद्धा त्यांना फॉर्म भरता आला नाही, कारण फक्त या सर सरकारच्या हलगर्जीपणामुळे हे झालेलं आहे. आणि मेन दुसरं कारण म्हणजे की तहसीलदार तहसीलच्या ऑफिसमध्ये ज्या लोक लोकसभा निवडणुका होत्या त्यांनी त्यांच्या अधिकाऱ्यांच्या नेमणुका त्या इलेक्शन ड्युटीमध्ये लावलेल्या होत्या, त्यांच्या त्या कारणास्तव महाराष्ट्रातल्या साठ सत्तर विद्यार्थ्यांना एसीबीसी सर्टिफिकेट भेटले नाही, भेटले तर ते वेळ चुकून भेटले आणि त्यांचे फॉर्म सबमिट नाही झाले. हे सरकार याला हे सरकार याला कारणीभूत आहे की यांच्यामुळेच साठ ते सत्तर हजार विद्यार्थ्यांना जेसीबीसी सर्टिफिकेट भेटले नाहीत. आणि हे जे वयवाढीवाले मुलं आहेत हे आजच नाही यांचा लढा, हे गेले सात आठ सात आठ महिने झालं पाठपुरावा करतायत. यांच्या एक जवळपास एकशे अठ्ठ्याऐंशी आमदार खासदार झालेत, दोनशे जवळपास.
दोनशे अठ्ठ्याऐंशी. तर त्यांच्याकडे प्रत्येक प्रतिनिधींनी आमच्या पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांनी निवेदन प्रत्येकाकडे दिलेत, पण ह्याच्याकडे कुणीही लक्ष द्यायला तयार नव्हतं. फक्त यांना यांच्या यांच्या निवडणुका, यांच्या सीटा कशा आणायच्यात निवडून तेच बघायचे. आणि आता जर आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या एसीबीसी आणि वयवाढी संदर्भात, तर आम्ही यांची यांना जागा दाखवून देऊ या विधानसभेमध्ये. एवढंच.
तुम्ही सकाळी अतिशय भाव भावनिक झाला होता तुम्ही सकाळी, तुमच्या डोळ्यातून पाणी येत होतं आणि या ठिकाणची आता ही परिस्थिती तर इतकी भयानक आहे, तर तुमची आता काय प्रतिक्रिया आहे?
हो सर.
सकाळी सकाळी तुमच्या भावना उफाळून आल्या होत्या आणि आता सुद्धा या ठिकाणी बघितलं तर ही परिस्थिती फार गंभीर आहे, तर काय म्हणणं आहे तुमचं?
अतिशय ही दयनीय अवस्था आहे सर विद्यार्थ्यांची आणि या प्रशासनाला जाग येत नाही, कारण या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून अख्ख्या छत्तीस जिल्ह्यातून हा इथे विद्यार्थी आलेला आहे. तो एका कोणत्या पक्षाचा नाही, कोणत्या राजकारणाचा नाही, कोणत्या मंत्र्याचा नाही, तो सर्वसामान्य रोजगारांचा आणि शेतकऱ्यांचा मुलगा आहे. आणि तो फक्त एक की आपली जो संधी गेली तो एक संधी मागण्यासाठी इथे आलेला आहे. सकाळपासून हे विद्यार्थी सर फक्त एका वडापावर आणि एका चायवर आहेत. इथे हे बघता ती परिस्थिती अशी अतिशय बेकार परिस्थिती आहे. हे वातावरण पूर्ण इथं स्मशानभूमीचं आहे. इथे इथं बसायला व्यवस्था सुद्धा नाही, रात्री झोपण्याची व्यवस्था नाही, इथं काही कोणत्या जेवणाची व्यवस्था नाही. तरी हे विद्यार्थी फक्त एक डोळ्यामध्ये एक स्वप्न घेऊन इथं बसलेला आहे की बा गृहमंत्री फडणवीस साहेबांनी आम्हाला जो ते त्यांनी सामान्य प्रशासनाचा जी आर होता तो त्यांनी पाच मार्च दोन हजार तेवीसला काढला होता. तीन मार्च दोन हजार तेवीसला तो जी आर काढला होता आणि तो जी आर वैध होता सर एकतीस डिसेंबरपर्यंत. आणि ही जी भरती निघाली ती केवळ आणि केवळ वयवाढीच्या ह्या मुद्द्यावर निघाली. तमाम महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आणि अठ्ठेचाळीस खासदार, मग तो डी सी मग सी एम साहेब असेल, डी सी एम साहेब असेल, त्यांना सुद्धा आम्ही निवेदन दिलो. आतापर्यंत आमची कोणीही दखल घेतली नाही, फक्त तोंडोतोंडी त्यांनी आम्हाला बोललेले आहे. अजूनही असा लेखी कोणता जी आर आमच्याकडे आला नाही. म्हणून आम्ही एक ठरवलं की बाबा जोपर्यंत शासन आम्हाला लेखी काही उत्तर आम्हाला देत नाहीत तोपर्यंत या महाराष्ट्राचा तमाम कोणताही विद्यार्थी आणि इथे विद्यार्थिनी आमच्या भगिनी आहेत त्यांनी सुद्धा इथून हलण्याचा, इथून जाण्याचा हा मानस त्यांनी उराशी बाळगून आम्ही इथे बसलेले आहोत. जोपर्यंत तुम्ही आमचा मार्ग मार्ग तुमचा मुद्दा तुम्ही मार्गी लावणार नाही तोपर्यंत आम्ही इथून जाणार नाही. एक संधी आम्हाला दिलीच पाहिजे तुम्ही.
तुमच्या घरची परिस्थिती काय आहे? घरचे आई वडील असतील, भाऊ बहीण असतील, मुलं असतील किंवा काही जणांचे लग्न झाले, काय परिस्थिती आहे घरची आणि त्यांना आता काय सांगणार?
सर, माझ्या घरी घरची परिस्थिती आता अतिशय हालाकीची परिस्थिती आहे. माझे आई वडील दो, दोघे पण दुसऱ्याच्या शेतावर मोलमजुरी करण्यासाठी जातात आणि मी त्यांच्या पैसे घेऊन ते जे त्यांचे काही पैसे भेटतात त्यांच्यातून ते मला पैसे देतात आणि त्याच पैशाच्या ठिकाणी मी तालुक्याच्या ठिकाणी मी नांदेड जिल्ह्याच्या ठिकाणी राहतोय आणि त्याच पैशामध्ये मी उदरनिर्वाह करतोय आणि तिथे सुद्धा आम्ही अतिशय हालाकीचे हे जीवन जगतो. आम्हाला फक्त आमची आम्हाला त्यांना शासनाला आम्हाला कोणता काही कोणता काही कोणता पुरस्कार मागायचा नाही, कोणत्या काही आमचं बिल पास करून घ्यायचं नाही. फक्त आम्हाला एकच आमचा एक त्यांना एक एक विशेष मला एक त्यांना सांगायचं की आमचे जे हक्काचे जे आमचे ते वयवाढ आहे तेच आमच्या रोजीरोटीचा आमचा प्रश्न आहे.
विशेष संधी.
फक्त शासनाने आम्हाला वयवाढ द्यावी हीच माझी एक गृहमंत्री फडणवीस साहेबांना विनंती आहे.
जो बावीस तेवीसला जी भरती निघली आता आहे बावीस तेवीसची, ह्या भरतीच्या अनुषंगाने विचार केला तर जेवढी मुलं इथं आलेली आहेत तेवढ्या मुलांचं एज सगळ्यांचं बसतंय. बावीस तेवीसला कोणी तेहतीसचा आहे, कोणी अठ्ठावीसचा आहे. जे झालंय त्याला कारणीभूत फक्त एसईबीसीचं आरक्षण, त्याचबरोबर राजकीय भूकंप, राजकीय भूकंप ह्या पक्षातनं त्या पक्षात, त्या पक्षातनं त्या पक्षात, त्याच्यानंतर लागलेल्या आचारसंहिता, ह्यामुळे जो मुलांचा जो जी आर वैधता होत आहे ती वैधता संपली एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस ला.
येतो येतो
ती आम्हाला जास्त वाढवू पण नका, फक्त आम्हाला फक्त एक विशेष संधी म्हणून आमच्याकडे पहा. विशेष संधी म्हणून फक्त एवढ्या मुलांचे जे दोन पावणे दोन लाख विद्यार्थी आहेत त्यांना फक्त एक संधी द्या. त्या संधीचं सोनं करायचं ते आमच्याकडे लागलं. मग त्यात काही असू द्या, तिथं ऊन वारा काही असू द्या, त्यावेळेस आम्ही फिजिकल द्यायला हे द्यायला तयार आहोत. फक्त साईट चालू करणे आणि आमचे फॉर्म भरून घेणे एवढीच आमची मागणी आहे. बाकी याच्या व्यतिरिक्त काहीच नाही.
पावसाळ्यात जी भरती केली जाते त्यावर तुमचं काय म्हणणं?
त्यावर विद्यार्थ्यांचं भरपूर नुकसान होणार आहे. त्यावेळेस राजकीय कोणीही बोलायला तयार नाहीये. ज्यावेळेस जे नवीन कॅन्डिडेट आहेत कुणाला दुखापत होणार आहे, काय होणार आहे, रातची सोय काय आहे कोणाची, शासनाने त्यांची सोय केली आहे राहण्याची नाही, त्यांना कोणत्या दृष्टीने तिथं बोलवलंय? हा, तुम्ही ग्राउंड घेणार, ग्राउंड पूर्ण ओल्लं असल्यानंतर काय होणार आहे विद्यार्थ्यांचं? हा, ज्यांना जे प्लस पॉईंट मध्ये मार्क घेणार आहेत ते निगेटिव्ह मध्ये जाणार आहेत. जो पंचेचाळीस घेतोय तो चाळीस वरच येणार आहे. ह्याचा मुलांना ग्राउंडचा फटका बसणार आहे, बसणार म्हणजे एकशे एक टक्का बसणार आहे. मी स्वतः पाच भरती दिलेले आहेत. मी एक शेतकरी कुटुंबातला आहे. मी स्वतः शेतीवर उदरनिर्वाह करतो घरचा.
कुठून आलंय? घ- घरची परिस्थिती
मी पुणे जिल्ह्यातलाच आहे, मी दौंड तालुक्यातला आहे, माझं गाव पिंपळगाव आहे.
परिस्थिती काय आहे घरची?
मी मी शेतकरी कुटुंबातला आहे. माझी अशी परिस्थिती नाहीये की मी जेणेकरून ह्यांच्यागत जसे हे राजकीय भूकंप करतात तसे आम्ही करू शकत नाही विद्यार्थी. हा, फक्त एवढं करू शकतो, येणाऱ्या इलेक्शनमध्ये आम्ही आमचे एकजूट दावून देऊ शकतो आणि ते दावणार आम्ही. आम्ही फक्त पाहतोय काय वाट, आम्हाला एक संधी द्या. आम्ही बाकी काही मागत नाही, की ज्या संधीला आम्ही पात्र आहोत तेच मागतोय बस.
किती विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे
हा पावणे दोन लाख विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे.
आणि त्यांच्या कुटुंब किती आहे?
पावणे दोन लाख विद्यार्थ्यांचा विचार केला तर त्याच्या कुटुंबाचा पण तेवढेच होणार ना. ते पावणे दोन लाख प्रत्येकाच्या घरचे दोन दोन चार चार जरी पकडली तरी मिनिमम दहा पंधरा लाखाच्या वरती जाणार आहेत.
आई वडील पकडून दहा लाख लोक.
असे नाहीत की ते कमकुवत होतील. मग हा राजकीय थोडा मुख्यमंत्री साहेब, सीएम साहेब, पुढची भूमिका आहे, जोपर्यंत घेत देत नाही तोपर्यंत आम्ही इथनं हलत नाही आणि इथनं आम्ही उपोषणच करणार.
पुढची भूमिका काय आता?
ज्या दिवशी तो जी आर आमचा पास होईल की तुमची साईट चालू करतोय त्याच दिवशी आम्ही इथनं निघून जाणार. आम्ही त्या अनुषंगाने आलेलो आहे आणि इथनं ऑल महाराष्ट्रातनं विद्यार्थी आलेले आहेत.
सर, आता तुम्ही सकाळपासून बघताय सर की आमची हे जे भरती जी आहे बावीस तेवीसची आहे आमची भरती. शास हा, शासनाने हे जी आर भरतीचा दोन हजार चोवीस मध्ये फॉर्म भरण्याचा चालू केलेला आहे. तरी हे आमचे फॉर्म भरण्याची एक तीन महिने अ, समोर गेलेले आहेत. तरी आम्ही सकाळपासून अ, जिल्हा अधिकारी कार्यालय पु पुणे येथे आम्ही सकाळपासून आंदोलन करत आहे सर. तरी आम्ही राजकीय नेता कोणताच यायला तयार नाही किंवा बघायला सुद्धा तयार नाहीत की भाई सकाळपासून सगळे मुलं जे बघतायत ते सात आठशे मुलं सकाळपासून इथं हजर होते किंवा आता पण हजर आहेत इथं. तरी सकाळपासून मुलाने नाश्ता किंवा फक्त वडापावावर त्यानं दिवस काढलेला आहे पूर्ण. आत्ताची परिस्थिती जरी बघायला जरी गेली तर पूर्ण अंधार आहे किंवा आम्ही इथं शमशान भूमीमध्ये बसलेले आहोत. तरी तुम्ही आताची सध्याची ते परिस्थिती तुम्ही बघू शकता की इथं अंधार आहे किंवा राहण्याची वगैरे कोणतीच व्यवस्था नाही आहे इथं. आणि आमचं एक म्हणणं आहे की साहेबांना की एक आम्हाला संधी दिल्याशिवाय आमची इथून माघार घेणार नाही आम्ही इथून. एक संधी पाहिजे आम्हाला.
काय काय सांगणार तुम्ही? सकाळी पण तुम्ही बोलले होते, आता जवळपास बारा तास उलटून गेलेला आहे. सरकारकडून अजून काहीच सरकारकडून अजून काहीच मेसेज सुद्धा आलेला नाही. काही सरकारने कुठल्याही प्रकारे दखल घेतली नाही. काय सांगाल?
सर सर सरकार असं बेजबाबदारपणे वागणूक द्यायला लागले सर. आमची म्हणजे असं कोण लक्षच द्या नाही, कोण लक्ष द्यायला कोण नसल्यामुळे ही परिस्थिती आज आमची अशी बघायला मिळायला लागली. जर हे त्यांनी दोन हजार बावीस तेवीस प्रमाणे हे भरती आहे, त्या अनुषंगाने आम्ही सगळी पोरं क्वालिफाय आहे भरती देण्यासाठी, फॉर्म सबमिट होते सगळ्याचं, तरी असं कुठल्याच जारमध्ये लिहिलेलं नाही की बाबा दोन हजार बावीस तेवीसची पोरं क्वालिफाय होऊ शकत नाही.
लाईट मारून जरा.
मग ह्यांनी वय वयगणना दोन हजार चोवीस प्रमाणे का करावी मी म्हणतोय. असं कुठल्या जारमध्ये पण लिहिलेलं नाही की दोन हजार चोवीसची भरती आहे म्हणून की त्यांनी दोन हजार चोवीसचेच पोरांना बाद केले असं नाही. पण ह्यांनी जी दोन हजार बावीस तेवीस प्रमाणे जी पोरं बसतात ती शंभर टक्के बसणारी पोरं आहेत. पण हे असं गोरगरीब जनतेच्या पोर म्हणजे पोरांवर अन्याय केलेला आहे. आणि फडणवीस साहेब पाठीमागं अधिवेशनात बोलले होते की बाबा मी कुठल्याच गोरगरीब विद्यार्थ्यांचं नुकसान करणार नाही, पण आज ते काय करतात, त्यांचा शब्द पाळत नाहीत. आज पूर्ण महाराष्ट्र त्यांच्या शब्दावर हलतोय, मग आता त्यांनी माघार का घेते तेवढ्या शब्दासाठी? आज तुम्ही मला सांगा, अधिवेशनात तुम्ही बोलला, एकतर आम्ही फॉर्म आधी भरून घेतो.